नमस्कार मंडळी, आज आपण गावाकडील स्टाईलमध्ये चमचमीत भरले वांगे करणार आहोत. भाकरीसोबत खायला एक नंबर लागतात. मग तुम्हाला रेसिपी जाणून घ्यायचीच असेल, अगदीच सोपी रेसिपी आहे. भरलं वांगं बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे पाव किलो वांगे, थोडी कोथिंबीर, कराळकूट 1 चमच, शेंगदाणा कूट 2 चमच, तीळ 1 चमच, मीठ चवीनुसार, कोल्हापुरी मसाला 2 चमच, धनाजिरा पावडर 1 छोटा चमच, लसूण 1 गड्डा आणि खोबरे पावडर 2 चमच. मिक्सरच्या भांड्यात आता जिरं, खोबरं, तीळ आणि लसूण मस्तपैकी वाटून घ्यायचं. अशा प्रकारे जास्त बारीक पण नको, पण मीडियम साईजमध्ये वाटून घ्या मिश्रण. वाटून घेतलेले मिक्सचर एका प्लेटमध्ये काढून त्यामध्ये कोथिंबीर, शेंगदाण्याचं कूट, कराळ कूट, धनाजिरा पावडर, कोल्हापुरी मसाला आणि चवीनुसार मीठ टाकायचे. आता याच्यात थोडं पाणी ॲड करून व्यवस्थितपणे त्याला मिक्स करा. असं मस्तपैकी एकत्र करा आणि साईडला ठेवून द्या. स्वच्छ धुतलेली wangi घ्यायची, त्यांना नीट कापायचं. कापताना तुम्ही मध्यभागातून 2 भाग करायचे त्याचे आणि wangi कापताना विशेष लक्ष द्या. ह्या अशा आतमध्ये कीड लागलेली असते, त्यामुळे wangi चिरताना नीट बघायचे. चिरलेल्या वांग्यामध्ये आपलं आधी केलेलं मिक्सचर मध्यभागी भरायचे आहे. असं बघा, हे मध्यभागी असं दोन्ही साईडनी तुम्ही भरू शकता. अशा प्रकारे एक एक करून सर्व वांग्यांमध्ये मध्यभागी मसाला भरा. मसाला भरून झाल्यानंतर कढईमध्ये तेल घेऊन त्याच्यामध्ये भरलेली wangi परतून घ्या आणि त्यात शेंगदाणा कूट जो आपलं उरलेलं होतं आधीचं ते टाकून द्या.
अशी मस्तपैकी wangi तेलामध्ये भाजून घ्यायची. wangi तेलामध्ये मस्त भाजून झाल्यानंतर त्यात थोडं पाणी टाकायचं आणि पाणी टाकल्यानंतर त्याला झाकण ठेवून शिजण्यासाठी ठेवायचं. साधारण 10 मिनिटे तुम्ही शिजायला ठेवू शकता ते. 10 मिनिट नंतर एकदा खालीवर करून पाहायचं, शिजलं का नाही असं चेक करायचं. अशा प्रकारे आपलं भरलेलं वांगं तयार आहे. बघा काय छान रंग आलाय त्याला. आता हे वांगं तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, एक नंबर लागतं. अशाच मस्त रेसिपीज पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.